महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान म्हणजेच काल रोजी विधानभवनाच्या लॉबीमध्ये एक गंभीर अशी घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार jitendra awhad आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार अशी हाणामारी झाली. ही घटना संध्याकाळी घडली, जेव्हा पडळकर यांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले आणि आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांच्यात बाचाबाची सुरू झाली आणि ही बाचाबाची हाणामारीपर्यंत वाढली. यामुळे विधिमंडळ परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेने धावाधाव सुरू झाली. या घटनेची पार्श्वभूमी पाहिली तर मागील काही दिवसांत दोन्ही नेत्यांमध्ये चालू असलेल्या शाब्दिक वादात उडी घेतली आणि 16 जुलै रोजी जी काही विधानभवनाच्या गेटवर झालेल्या वादात आव्हाड यांनी पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा आपटल्याचा आरोप केला होता, तर पडळकर यांनी याला प्रत्युत्तर देत वाद वाढवला होता. या वादात दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवगाळ केल्याचं समोर आलेलं होतं. दरम्यान काल आणि आज बऱ्याचशा अशा या घटना घडलेल्या आहेत की यामुळे राज्याच्या राजकीय कारकिर्दीत अतिशय निंदनीय अशी ही घटना समोर आलेली आहे किंवा समजली जाते. राज्यातील राजकीय पक्ष आणि पक्षातील वरिष्ठ नेते जर याला खतपाणी घालत असतील आणि मकोकासारखी गुंड प्रवृत्तीची लोक विधानभवनात राडा करत असतील तर याला काय म्हणायचं? राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही? गृह विभाग नेमका काय करतोय? ही घटना घडल्यानंतर देशमुख यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांना पोलीस घेऊन जात असताना आमदार jitendra awhad यांनी पोलिसांना जाब विचारण्यासाठी गाडीच्या समोर असताना त्यांना पोलिसांकडून फरफटत नेले. सुसंस्कृत असलेल्या राज्यात या अशा घटना घडत असतील तर सर्वसामान्यांचं काय असा देखील प्रश्न पडतो आहे. आमदार रोहित पवार यांनी देखील आझाद मैदान पोलीस ठाण्यात देशमुख यांच्याबद्दल माहिती घेण्यासाठी गेलेले होते. मात्र सुरुवातीला त्या संदर्भातील उडवाउडवीची उत्तरं त्यांना देण्यात आली. पोलिसांनीच जर त्यांना बोट दाखवलं, त्यामुळे आमदार रोहित पवार देखील त्यांच्यावरती खवळले. पडळकरांनी मात्र या सर्व घटनेवरती दिलगिरी व्यक्त केली आहे आणि विषय सोडून दिला असं देखील त्यांना आता वाटत असावं. मात्र त्यांचा चेहरा मात्र या दरम्यान जो काही पडलेला होता त्यामुळे आता पुढे काय असा प्रश्न देखील आता आपल्याला पडतो आहे. काल संध्याकाळी विधानभवनाच्या पायऱ्यांजवळ ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुख यांच्यात बाचाबाची सुरू झालेली होती, जी लवकरच त्यांच्या हाणामारीत त्याचं रूपांतरित झालेलं होतं. या हाणामारीत कार्यकर्त्यांचे कपडे देखील फाटले आणि त्यांना जखमी होण्याची शक्यता देखील त्या घटनेवरून होती. या घटनेचे व्हिडिओ काल सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील झाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली होती. घटनास्थळी उपस्थित असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी किंवा त्या रक्षकांनी दोन्ही गटांना शांत करत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र पोलिसांनी नितीन देशमुख याला ताब्यात घेतलं तर पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना सोडून दिले. यावर jitendra awhad यांनी तीव्र आक्षेप घेतला आणि रात्रभर ठिय्या आंदोलन केलं. 17 जुलै रोजी रात्री पोलिसांनी नितीन देशमुख याला पोलीस स्टेशनला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते पोलीस वाहनासमोर बसून रात्रभर थांबले. आव्हाड यांनी पोलिसांवरती पक्षपातीपणाचा आरोप करत म्हटले की मार खाणाऱ्या माझ्या कार्यकर्त्याला पोलिसांनी पकडले तर मारहाण करणारे पडळकरांचे गुंड पळाले. ही कुठली न्याय प्रक्रिया आहे? या प्रकरणात पोलिसांनी नितीन देशमुख याला ताब्यात घेतलं, परंतु पडळकर यांच्या कार्यकर्त्यांवरती कोणतीही कारवाई केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. यावरती आव्हाड यांनी सोशल मीडियावर धमकीचे मेसेज शेअर करत पडळकर यांच्या कार्यकर्त्यांवर देखील गुंडगिरीचा आरोप केला. तसंच आज सकाळी नितीन देशमुख याला जे जे रुग्णालयात वैद्यकीय तपासण्यासाठी देखील नेले गेलेले होते, जिथं त्यांचा जखमांची तपासणी देखील करण्यात आलेली आहे. या घटनेत काय मारहाण झाली हे देखील आता त्यावरून समजणार आहे किंवा समोर येणार आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवरती jitendra awhad यांनी विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव मांडताना पडळकर यांच्याशी झालेल्या वादाचा आणि त्यांना मिळालेल्या धमकीचा मॅसेजचा देखील उल्लेख केलेला होता. दुसरीकडे gopichand padalkar यांनी या प्रकरणाबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे, परंतु त्यांनी आव्हाड यांच्या आरोपांना फेटाळले देखील आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनीही या प्रकरणात हस्तक्षेप करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे. shivsena उद्धव ठाकरे गटाचे जे नेते आहेत संजय राऊत, खासदार संजय राऊत यांनी या घटनेला गुंडगिरी असं संबोधलं आहे आणि हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राजकीय घडामोडी आणि पक्षातील नेते यांच्यावरती देखील त्यांनी कडवट अशी टीका केली आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर देखील त्यांनी टीका केली. त्यामुळे राजकीय वातावरण तापलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांनी या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांनी पोलिसांकडून सविस्तर अहवाल देखील मागवला आणि कठोर कारवाईचे संकेत देखील दिलेले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या घटनेला राज्याच्या बदनामी करणारी घटना आहे असं देखील त्यांनी म्हटलंय आणि त्याबद्दल किंवा या घटनेबद्दल खेद देखील व्यक्त केलेला आहे. या घटनेत विधानभवनातील सुरक्षा कर्मचारी आणि प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवले जात आहेत. jitendra awhad यांनी सोशल मीडियावरती सक्रियपणे पोस्ट करत पोलीस आणि विधानसभा प्रशासनावरती पक्षपातीपणाचा देखील आरोप केलेला आहे. त्यांनी पडळकर यांच्यावरती गुंडगिरीचा आरोप करत त्यांच्या आमदारकीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाला देखील जन्म दिला आहे. jitendra awhad आणि gopichand padalkar यांच्यातील वैयक्तिक आणि राजकीय वैमनस्याचा हा परिणाम दिसून येत आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून विधानसभा अध्यक्ष आणि पोलीस प्रशासन यावरती पुढील काय कारवाई करत आहे. मात्र या घटनेमुळे विधिमंडळातील सुरक्षा व्यवस्था आणि राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे वर्तन आणि राजकीय नेत्यांचा वरदहस्त यावरती देखील संमिश्र अशा चर्चा आता घडत आहेत. काही वेळापूर्वीच विधानसभा अध्यक्षांकडे या संपूर्ण घटनेचा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालावरूनच आता ते काय निर्णय घेतात हे देखील आता पाहावं लागणार आहे आणि त्या निर्णयानंतरच या दोन्ही राजकीय नेत्यांचं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यावरती पुढे काय कारवाई होते हे देखील आता पाहावं लागणार आहे. कारण की ही विधानसभेच्या परिसरातील घटना आहे आणि विधान परिषदेत जर अशी काही घटना घडत असेल तर याचे सर्वस्वी अधिकार हे विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे असतात. आता नक्की काय कारवाई होते ते देखील पाहूयात. एकूणच या राजकीय जे पडसाद आहेत त्याच्यावरती आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.